सारे
काय रे पम्या, सकाळ सकाळ काय काम पडलं तिकडं?
अगं सारे, मला तुला काहीतरी सांगायचं होतं बघ.
काय सांगायचंय?
अगं ते अगं ते
अरे काय ते बोल पटपट.
अगं मी राहुल्याला सगळं सांगितलंय बघ.
काय?
होय.
अरे पम्या तुझ्या तर आले आले.
अगं सारे खरंच सॉरी, खरंच सॉरी, चुकून सांगितलं बघ मी त्याला सगळं.
पम्या तू निघ आता इथून आणि परत दिसू नको मला.
चल रे.
सागऱ्या लय पाय दुखायला लागलेत.
काय झालं? अरे चल, थोडं तर चालायचं आपल्याला.
अरे तुझं काय रे, तू पुष्पीसाठी चालशील.
माझं काय म्हणजे? ए अरे काय दोन दिवस झालं बघतोय, कोणाचा मेसेज येतोय, कोणाचा काय येतोय?
सागऱ्या फोन दी,
नाही देत,
सागऱ्या फोन दी,
नाही देत,
सागऱ्या फोन द्या, सागऱ्या फोन दी.
नाही देत. अदुगर भानगड काय ती सांग मला.
अरे भानगड काय नाही, पण तरी पण तुला दाखवतो चल. हॅलो, तुम्हाला कुठे जायचंय का?
जायचंय पण रस्ता सापडत नाहीये.
रस्ता सापडत नाही.
तर
मी आहे की, मी ह्याच गावातला आहे.
नाही नको, जाईल मी.
रस्ता माहित नाही होय? अहो मी आहे की, मी बी ह्याच गावचा आहे. मी सोडतो की तुम्हाला. माझं नाव प्रमोद आणि तुमचं?
माझं कोमल.
नावाप्रमाणेच आहे हो.
काय?
काय नाही काय नाही. बरं तुम्ही येत आहे का? कारण बघा इथं आहे ना एक एक तासानी गाड्या आहेत आणि एक एक तासानीच गाड्या येतात. मग तुम्ही विचार करा, येत आहे का मी जाऊ?
बाबा काळू बाहेर आला काय वर
बरं थांबा, येते.
म्हणजे तू त्या पोरीशी? पम्या जाम लॉचा दिसतोय हा.
सागऱ्या, प्रत्येक गोष्टीत खोड काढायचीच असती का रे? आण फोन इकडं.
पम्या.
अरे डोळे बिळे फुटले का तुझ्या पक्या? दिसत नाही का तुला?
कोणाला बोलतोय रे तू?
तुला बोलतोय.
आवाज खाली ठेवून बोल. होय, कुणाला बोलला तू?
अयो अयो दादा तुम्ही.
कुणाला बोलला? कुणाला बोलला?
ओ बाबा बाबा दादा पाय दादा दादा दा नाही दादा दा अहो दादा मला माहित नव्हतं तुम्ही सोबत आहे.
उठ उठ
अहो दादा तुम्ही,
उठ. कुणाला बोलला तू?
अहो मला खरंच माहित होतं तुम्ही पण सोबत आहे ते.
म्हणून काय आपल्यावर आवाज चढवणार का तू?
अहो दादा नाही, तुम्हाला बोलन का मी?
मग
अहो दादा तुम्हाला माहिती आहे का पक्याने कशी गाडी घातली, पायावर गेलं, पाय दुखायला लागलाय.
पम्या, तुझे ते दोन बॉडीगार्ड कुठे रे?
अहो दादा जाऊ द्या ना,
कुठे आहेत?
असतील कुठेतरी.
हा, माफी माग, माफी माग, माफी माग
ए पक्या माफ कर,
नीट.
पक्या माफ कर.
आला ना जागेवर? चल निघ निघ.
अयो.
कशी दहशत कळलं ना? आपल्याशी वाकडं नदीवर लाकडं.
कळालं दादा.
<laughs>
चला जाऊ दादा.
चल चल.
काय झालंय मला? अशी का वागतेय मी? कोण कुठला तो कालचा मुलगा आणि मला सारखा दिसतोय. कोण आहे तो? जाऊ दे.
काय मोठा घोळ घालून ठेवला ह्या पम्याने. काय गरज होती राहुल्याला सांगायची? आता मी कशी जाऊ राहुल्यासमोर आणि तो काय विचार करत असेल माझ्याबद्दल? ह्या काळतोंड्याला ना कळतच नाही. पण मी किती विचार करते राहुल्याचा. त्यापेक्षा मी जाऊनच का नाही सांगत राहुल्याला सगळं खरं काय आहे ते? नाही नको, तो जर नाही बोलला तर?
हे आई घमीला दे का जरा.
हे घे ना पम्या, हे सगळं गवत नेऊन ते बांधावर टाक.
होय आई.
बाई माझा पम्या कधी नाही काम करायला लागला. हे आमचं बसले की डोसत रात्रंदिवस नुसतं डोसतच असतं.
तुझ्या पैशाची पितोय का? माझ्या पैशाची पितोय मी. तुझ्या बाणी काय दिलं लग्नात मला?
मी दिलं ना हे लय मोठी गोष्ट आहे. अजून काय राहिले बाकी द्यायचं? त्या माणसामुळे माझं तर वाटोळ झालं बाई.
अगं ए आई, तू तरी गप की, तू बी कशाला बाच्या नादी लागती?
हा सांग तिला, बघेन तेव्हा मला टोचून बोलती.
अरे आबा तू तरी गप, सारखं दोघांचे पट्टे चालूच असतात तोंडाचे, नुसतं भांडत बसताय बघा.
अरे सांग की, ते बघ सकाळी सकाळी डोसत बसलंय.
अरे मी माझं काम करतोय, तुम्ही तुमचं काम करा.
देवा, मी काय काय स्वप्न बघितली होती, बंगल्यात राहील, गाडीत फिरल. रात्री स्वप्न बघते, सकाळी भेटली काय हे शेतात आणि त्या झोपडीत घरातच पडलेली असते.
एवढं मोठं वावर दिलंय तुम्हाला.
अरे आबा तुला तरी बरं वाटतं का रे हे? तू तिथं सावलीत बसून प्यायला लागलाय आणि आई इथं राबायला लागली उन्हात. अरे काय आबा.
हॅलो. हा चालते की, हा आलोच मी तिथं. होय याय, मी आलो जाऊन.
कुठे चालला पम्या?
अगं इथं जरा किल्ली देऊन आलो एकाची.
लवकर ये.
होय होय आय.
काय? हा जा. काय माझ्या नशिबात मलाच करायचं ठेवलंय. लेकरं कधी नाही ते काम करत होत, हे पण मित्र सुधरू देतात का? चल ये ये ये. हे बघा बसले. हा भाकरी कमी पडत, हे बघा गवत सुद्धा खायला लागले. हे पण मित्र कुठं सुधरू देतात? एक झाले की एक, हे आपलं बसले डोसत, काय खाते तेच कळत नाही.
हॅलो,
कुठे आहे, काय करतोय?
अगं काय नाही बघ, शेतात आहे, आईला मदत करतोय.
होय का? ऐक की, एक काम करशील का?
अगं बोल की, तुझ्यासाठी काय बी करायला तयार आहे.
पाचशे रुपये भेटतील का?
पाचशे रुपये होय, देतो की देतो की. कधी पाहिजे तेवढं सांग मला.
उद्या ये की घेऊन, रस्त्यावरती भेटते मग तुला.
अच्छा, आपल्या नेहमीच्या ठिकाणी होय, देतो. पण तुला एक काम करावं लागेल बघ.
हो चालतंय की.
पैसे दिल्यानंतर मग आपण फिरायला जायचं.
नंतर बघू की.
खरं का?
हो हो.
चालतंय चालतंय. अगं उद्या कशाला, आजच देतो की आणून तुला. भेट आपल्या नेहमीच्या ठिकाणी.
हो हो, ठेवू का मग?
हो चालतंय. आता पाचशे रुपये कुणाकडं बघायची? सागऱ्या.